अरे ड्रोन बंद करा ना. तुम्हाला सांगितलं होतं ना स्विच ऑफ झाल्याशिवाय नाही म्हणून. ऐकत नाही राव तुम्ही. तुम्ही सांगून मी तेच करायला लागले.
हॅलो. हां.
फॅन स्विच ऑफ झाल्यानंतर चालू करा म्हणून.
हां, अच्छा. हो, डायमंड पे मिलती ना आज. नहीं नहीं, उसको टिकट वो लगता है.
नवले भाऊ. ओके, रेडी का सगळे? हा, या दादा.
या तुम्ही उतरा खाली. हातात घ्या ना हात.
इकडे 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 थोडं.
येस.
ओके, या.
या, करा स्वागत करायला आता. या शिरसाट साहेब, पुढे पुढे पुढे, तुम्ही पुढे पुढे.
इकडे नाही काय?
हा, इकडून थांबा, इकडून थांबा. येस, थांबा इकडून.
या मग वाईट घेऊ. एक मिनिट. आधी आधी.
भैया म्हणायला welcome.
Okay का? Okay done.
Okay ना? येस.
मी येतो ना तुमच्याबरोबर.
नाही नाही, त्यांच्या गाडीची ना.
माझी गाडी नाही.
झोपले खाली बघायचं, मजा करायची.
आणा गाडी घ्यायला, परत येऊ ना आपण. हा.
त्यांना घे ना.
Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी बीडमध्ये आहे आणि हौसेला मोल नाही असं म्हणतात या ठिकाणी. लेकरांची हौस ही आईवडिलांसाठी कुठल्याही प्रकारची काही मायने नसते, म्हणजे काही नसतं. लेकरांनी जी मागणी केली त्या मागणीची हौस पुरवण्याचं काम जे आहे ते आईवडील करत असतात, मग ते कुठल्याही परिस्थितीमध्ये असो. माझ्या सोबत पवार कुटुंबीय आणि क्षीरसागर कुटुंबीय आहे, तर दोघं नवरी नवरदेव, त्यांचा काल जो आहे तो विवाह झाला आणि त्याच्यानंतर त्यांना आज थेट बीडमध्ये हेलिकॉप्टरने आणण्यात आलेला आहे. पवार कुटुंबीय आणि क्षीरसागर कुटुंबीय माझ्यासोबत आहेत. विचारणार आहे काय त्यांच्या भावना होत्या, दोन शब्दांमध्ये विचारणार आहेत. समोर या. आणि कशा प्रकारचं आज तुमच्या मुलांना आणि मुलीला आणि जावायला हेलिकॉप्टरमधून तुम्ही बीडमध्ये आणलेला आहे, काय भावना आहेत?
माझी मुलगी
हां, त्यांचा आवाज बसलेला आहे तरी दोन शब्दामध्ये. हां,
बहिणीच्याच घरी दिलेली.
बहिणींच्याच घरी दिली. हां, बरं.
हो, ते दोन्ही लेकरं माझ्यासाठी सारखेच आहेत.
हो हो हो.
आमच्या चौघा भावात एकच बहीण आहे, तिचं कोड कौतुक करण्यासाठी म्हणून त्यांचं लाड करणे म्हणून ती हाऊस पुरवली.
बर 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 बर. ताई जी जी, हे पवार होते आणि हे यांचे व्याही आहेत.
हा, हे माझे.
काय सांगाल आज तुमच्या जावायला, मुलीला, मुलाला आणि जावायला इथं हेलिकॉप्टरमधून आणण्यात आलेलं आहे, काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारच्या भावना व्यक्त करताय?
माझ्या आईवडिलांची इच्छा होती नातवाचं खूप कौतुक करायची, ती माझ्या चारही भावांनी पूर्ण केली आणि माझ्या मुलाचं आणि माझा सर्व परिवार इतका लाड करतात, तर त्याचं कौतुक खूप चांगल्या प्रकारे केलं. म्हणजे मला शब्दात सांगू शकत नाही की किती त्यांनी माझ्यासाठी केलं आहे.
नक्कीच नक्कीच. काय सांगाल आज कशा प्रकारच्या भावना व्यक्त करता, हेलिकॉप्टरने जोडपं जे आहे ते नवीन बीडमध्ये आणलं?
एकदम चांगलं वाटलं आणि पूर्ण कौतुक झाल्यासारखं सगळ्याला म्हणजे आनंद वाटला.
आगळा वेगळा हा सगळा प्रकार आहे.
वेगळा वेगळा वाटला.
लोक पहिल्या बैलगाडीत यायचे, नंतर घोडे, नंतर गाड्या, आता थेट हेलिकॉप्टर.
हो, घोडे, हेलिकॉप्टरने आलो होतो आम्ही आता.
हां, नक्कीच नक्की.
हो.
नवीन दाम्पत्य आहे, त्यांचे बोलण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी गाडीतील लगेच जाणार आहे, त्यांचे दोन शब्दात बोलून घेऊ. हेलिकॉप्टरमधून सवारी झालेली आहे तुमची, तुम्ही नवरदेव आहात, कशा प्रकारच्या भावना, काय फिलिंग आहे?
खूप एक्सायटेड होतो आम्ही तर आधी जेव्हा आम्हाला सांगितलं की त्या पहिले आमच्यासाठी खूप सरप्राईज होतं.
हां, म्हणजे सांगितलं नव्हतं तुम्हाला हेलिकॉप्टरमधून नेलं जाईल?
सांगितलं नव्हतं आम्हाला. काल आम्हाला आम्ही सकाळी निघताना आम्हाला सांगितलं की असं असं तुमच्यासाठी अरेंज केलेलं आहे.
हां,
आम्ही खूप एक्सायटेड होतो त्यासाठी आणि खूप मस्त प्रवास झाला. खूप नवीन काहीतरी अनुभव होता.
काय फिलिंग्स आहेत हेलिकॉप्टर आणि नवीन लग्न झाल्यानंतर हेलिकॉप्टर असं येऊ शकतात असं वाटलं होतं कधी?
नाही नाही, कधीच नव्हतं वाटलेलं. पण मला कोणत्याच गोष्टीला कधी असं म्हणजे माझे सगळे हाऊस म्हणजे मला कधी म्हणायची गरज पडली नाही, असे सगळे मला मामांकडून यांच्याकडून पूर्ण झालेले.
बरं, पूर्ण झालं हेलिकॉप्टरच्या माध्यमातून. जी, कशा प्रकारच्या भावना व्यक्त करताय तुम्ही? आता तुम्हाला सासरी यावं लागलं हेलिकॉप्टरनं, काय भावना आहेत?
खूप छान एक्सपिरियन्स होता आणि हो, छानच एक्सपिरियन्स होता.
बरोबर. आईवडिलांच्या सगळ्या हाऊस मौज तुमच्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, त्याबद्दल आईवडिलांना काय सांगाल, काय भावना आहेत?
त्यांना खूप खूप thank you आणि मी खूप आभारी आहे तेच.
जी जी.
येस, हे नऊ दाम्पत्य होते आणि हे हेलिकॉप्टरमधून जे आहे ते काल इगतपुरीला जे आहे ते त्यांचा विवाह सोहळा झाला आणि आज जे आहे ते बीडमध्ये ते हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आलेले आहेत. भावना व्यक्त केलेल्या आहेत, फार आनंद व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर कुटुंबियांची एकच इच्छा होती, मुलांशिवाय काहीही नाही असं सांगण्यात आलं होतं आणि त्यामुळे जे आहे ते त्यांच्याकडून जी हे सरप्राईज गिफ्ट म्हणावं त्यांना, लग्न काल झालेलं आहे आणि बीडमध्ये जे आहे ते दोन्ही नवदंपती जे आहे ते या वधूवर जे आहे ते बीडमध्ये हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आले आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की हौसेला मोज नसतं आणि कुठल्याही प्रकारच्या लेकरांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करायच्या असतात आणि वडिलांची ती जबाबदारी असते आईवडिलांची, त्याचबरोबर मुलांची सुद्धा जबाबदारी आहे. वडिलांनी ज्या काही गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या तडा जाऊ नयेत यासाठी गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत. हा सगळा भावनिक मुद्दा आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जे आहे ते आईवडिलांनी ज्या प्रकारे मुलांची अशा प्रकारची सरप्राईज गिफ्ट त्यांना दिलेला आहे त्याबद्दल ते फार आनंद व्यक्त करत होते आणि आईवडिलांनासुद्धा त्यांनी thanks म्हणजेच आभार त्यांचे व्यक्त केलेले आहेत. कॅमेरा पर्सन सय्यद इलियास, मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.